तुम्ही कधी विचार केला आहे का की घर बसल्या मोबाईलवरून लाखो रुपये कमवणारे ट्रेडर्स खरंच किती कमवतात आणि आपण त्यांसारखे कमवू शकतो का? आज मी तुम्हाला ट्रेडिंगमधून ऑनलाईन पैसे कसे कमवायचे, त्याचे फायदे, तोटे सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Trading म्हणजे काय? माझे एक ओळखीचे व्यक्ती होते, त्यांचे नाव रोहन होतं. ते I T engineer होते, पण त्यांना नोकरीत मजा येत नव्हती. यूट्यूबवर त्यांनी काही व्हिडिओ बघितलं आणि Trading सुरू केली. पहिल्या आठवड्यात त्यांना वीस हजाराचा फायदासुद्धा झाला. आनंदात त्यांनी पोस्ट टाकली की क्विटिंग जॉब सून म्हणून. पण दोन महिन्यांनी काय झालं की ते पन्नास हजार रुपये डाऊन झाले. हीच ट्रेडिंगची खरी कहाणी आहे. Trading म्हणजे फक्त शेअर्स विकत घेणे, विकणे नाही. यात स्टॉक्स, क्रिप्टो, फॉरेक्स, कमोडिटी अनेक प्रकार असतात. लोकांना वाटतं Trading म्हणजे जुगाड, पण हे खरं नाही. जुगाडात लॉजिक नसतं. इथे ज्ञान, डिसिप्लिन आणि रिस्क मॅनेजमेंट असतं. तुम्ही दिवसभर बघताना काही मिनिटात पाचशे रुपये प्रॉफिट तर काही सेकंदात हजारोंचा लॉस होऊ शकतो. हाच ट्रेडिंगचा हाय लो रोलर कॉस्टर आहे. म्हणजे यात पैसा आहे पण जोखीम पण आहे. बरेच लोक ट्रेडिंगला सोन्याची खाण म्हणतात, पण प्रत्यक्षात ते नव्वद पर्सेंट लोक तोट्यात जातात हे सांगत नाही. इथे पहिला धडा हा आहे की Trading म्हणजे सोपं पैसे कमवण्याचे शॉर्टकट नाही, तर एक स्किल आहे. ट्रेडिंगमधून खरंच पैसे कमवले जातात का? लोकांना वाटतं Trading म्हणजे सकाळी खरेदी करा, दुपारी विक्री करा आणि पैसे कमवा. पण खरं चित्र वेगळं आहे. ट्रेडिंगमध्ये पैसे मिळतात मार्केट मुवमेंट्स प्रेडिक्ट करून. जर तुम्ही बरोबर अंदाजा लावला तर प्रॉफिट होईल, चुकला तर लॉस होईल. उदाहरण समजा तुम्ही शंभर रुपयाला एक शेअर खरेदी केला, एकशे दहाला विकला तर दहा रुपयांचा प्रॉफिट होईल. पण जर तो नव्वदला गेला तर दहा रुपयांचा लॉस होईल. मग लोक खरंच कसे कमवतात? काही लोक डे ट्रेडिंग करतात, दिवसभर छोटे प्रॉफिट कमवतात. काही जण स्विंग ट्रेडिंग करतात, काही दिवसांसाठी स्टॉक धरून ठेवतात आणि मग विकतात. काही जण ऑप्शन्स ट्रेडिंग करतात, उच्च रिस्क आणि उच्च रिवॉर्ड पण आहे यात. प्रो ट्रेडर्ससुद्धा दहा ते पंधरा पर्सेंट रिटर्न वर्षाला मिळाले तरी पण खूप खुश राहतात. म्हणजे क्विक मनी ही गोष्ट फक्त मार्केटिंग गिमिक आहे. माझा मुद्दा असा आहे की पैसे मिळतात, पण सतत मिळवायचे असतील तर systematic learning plus proper risk management असणे आवश्यक आहे. नंबर थ्री, फायदे. Trading हा आकर्षण का आहे? तुम्हाला माहीत आहे का की लाखो लोक रिस्क करून Trading करतात? कारण फायदे खूप मोठे आहेत. घर बसल्या कमाई, ऑफिस, बॉस, नऊ ते पाच जॉब नको, अनलिमिटेड स्कोप. तुम्ही शंभर रुपयांनी सुद्धा सुरू करू शकता किंवा दहा लाखांनी सुद्धा. फायनान्शियल फ्रीडम, जर योग्य शिकून प्रॉफिट करायला लागला तर कोणाचे गुलाम व्हायची गरज नाही.
क्विक रिस्पॉन्स, शेअर मार्केट लगेच रिॲक्ट होतं, म्हणजे तुम्हाला तुमच्या स्किलचा फीडबॅक ताबडतोब मिळतो. म्हणजे फायदे आहेतच, पण ते मिळवण्यासाठी पेशन्स आणि डिसिप्लिन लागतो. Trading म्हणजे एका दिवसात श्रीमंत होण्याचं मॅजिक बटन नाही. आता खरी गोष्ट ऐका, लोक फक्त प्रॉफिट स्टोरीज बघतात पण तोटे नाही. चला, तोटे जाणून घेऊया. हाय रिस्क, जितक्या लवकर पैसे मिळतात तितक्या लवकर जातात पण. मेंटल स्ट्रेस, सतत मार्केट बघत राहणं, अपडाऊनमध्ये बेचैनी निर्माण होते. लॉस कंट्रोल नाही, कधी कधी एका चुकीच्या निर्णयामुळे हजारो रुपये गमावल्या जातात. लालच आणि भीती, जास्त मोह आणि नुकसानाची भीती दोनही डोकं बिघडवतात. म्हणजेच Trading फायदेशीर आहे, पण जर कंट्रोल नसेल तर ते आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. इन कन्क्लुजन, आज आपण बघितलो ट्रेडिंगमधून ऑनलाईन पैसे कसे कमवायचे याचं खरं चित्र. फायदे आहेत फ्रीडम, घर बसल्या कमाई, अनलिमिटेड स्कोप, पण तोटे पण आहेत, रिस्क, स्ट्रेस, नुकसान. माझा सल्ला असा आहे की जर Trading सुरू करायचं असेल तर याला जॉब नाही तर बिझनेस समजा. शिका, प्रॅक्टिस करा, डेमो अकाउंट वापरा, सुरुवातीला कमी पैशाने करा आणि लक्षात ठेवा, ट्रेडिंगमध्ये पैसा आहे पण शॉर्टकट नाही. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.